आदरणीय भूपाल साहेब आदरणीय कोपाटे साहेब आदरणीय नरहरी खिरवळ साहेब व्यासपीठावर उपस्थित असलेले सर्व नेतेगण जळगाव धुळे जळगाव या तिन्ही जिल्ह्यातनं आलेले सर्व पक्षाचे प्रमुख पदाधिकारी आणि त्यांचा या कार्यक्रमाच्या निमित्ताने हजारोच्या संख्येने आज प्रवेशाचा सोहळा या ठिकाणी पार पाडला जातोय त्या आपल्या प्रतिभा शिंदे आणि त्यांच्या बरोबर असलेले सर्व औरंगाबाद बुलढाणा जळगाव धुळे नंदुरबार या पाच जिल्ह्यातून आलेले सर्व कार्यकर्ते बंधू भगिनी मनापासून आनंद होतोय दिवसापासून दादांनी आपली भूमिका विकासाच्या दोन हजार तेवीस साली जे आपल्याला उचललं ते आता कुठेतरी महाराष्ट्रामध्ये टप्प्या टप्प्याने आपल्याला वाढताना दिसतय राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची स्थापना एकोणीसशे नव्याण्णव प्रत्येक जिल्ह्यात प्रत्येक विभागात महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात <गए> आप आपल्या परीने आतापर्यंत सर्वांनी मिळून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची वाढ आणि मजबूत स्थिती करण्याचा प्रयत्न सगळ्या नेत्यांनी केला दादा घेतलेल्या भूमिकेनंतर विधानसभेच्या निवडणुकीनंतर गेले अनेक वर्ष त्यांनी राजकीय क्षेत्रामध्ये जळगाव असेल धुळे असेल नंदुरबार असेल या चारही जिल्ह्यांमध्ये अनेक निवडणुका जिंकल्या अनेक विधानसभा लढवल्या लोकसभा लढवल्या जिल्हा बँके लढवल्या जिल्हा परिषद लढवल्या अशा सगळ्या कार्यकर्त्यांची मजबूत बळी आज जळगाव जिल्ह्यामध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणावरती वाढलेली आपल्याला दिसते मी आपल्या सगळ्यांच्या वतीने आश्वासित करतो दादा नावेश आहे त्यांच्या बळावर आणि त्यांनी अनेक वर्ष या पक्षाचं काम धुरा सांभाळलेले त्या पक्षाच्या नेत्यांच्या मेहनतीवर येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये

प्रकाश असेल असेल आणि आमच्या तालुक्यात सहा तालुक्याना नवसंजीवनी देणारा प्रकल्प असेल या सर्व प्रकल्पाला सिंचनाच्या दृष्टिकोनातून आपल्या माध्यमातून गेल्या अनेक वर्षापासून प्रचंड मोठ्या प्रमाणावरती निधी प्राप्त झाला म्हणूनच या भागामध्ये आता कुठेतरी शेतकरी समाधानी व्हायला लागला आणि येणाऱ्या काळामध्ये हे प्रकल्प पूर्ण झाल्यानंतर जे पूर्ण झाले नसतील ते त्या प्रकल्पाच्या माध्यमातून येणाऱ्या काळामध्ये मला असं वाटतं की आमचा जिल्हा हा कुठेतरी सक्षम होण्याच्या दृष्टिकोनातून वाटचाल करताना दिसतोय या सर्व ह्याच्यामध्ये झालं एक गोष्ट मग आता महत्त्वाची आहे या महानुक्त सरकार आलेलंय आणि महानु मोफत वीज या ठिकाणी देण्याचा प्रयत्न केला आणि ती घेऊन दाखवली म्हणूनच महायुतीचं सरकार आग तारा तारा है। उपस है। तारा आज प्रचंड बहुमताने आपल्याला बघायला मिळत आहे उजवीकडे महिला भगिनी आपल्याला या ठिकाणी उपस्थित दिसत आहे ग्रामीण भागाची अर्थव्यवस्था ग्रामीण भागाचं आर्थिक सक्षमीकरण करण्याच्या दृष्टिकोनातून आपण ज्या पद्धतीने दोन हजार तेवीस साली पाहिजे ग्रामीण या दृष्टिकोनातून पाऊल जळगाव जिल्ह्याला अतिशय पाऊल आज आपल्या माध्यमातून महिला बघेने सक्षम करण्याच्या दृष्टिकोनातून आहे मी आपल्याला या ठिकाणी आश्वासित करतो त्या सगळ्या नेत्यांच्या आश्वासनामुळे या सगळ्यांच्या नेत्यांच्या भरवशामुळे आज धुळे जळगाव जिल्ह्यामध्ये सतीश अड्डा असतील जवकर असतील धुळे असतील या सगळ्या नेत्यांच्या आशीर्वादाने दादा आपल्या तिन्ही जिल्ह्यांमध्ये आम्ही चांगलं काम करतोय आणि त्याच पद्धतीने आज प्रतिभा तांची आम्हाला या ठिकाणी साथ मिळाल्यानंतर ज्या क्षेत्रामध्ये आम्ही कमी पडणार होतो त्या क्षेत्रामध्ये आमची आता विजयाची पथक ही येणाऱ्या काळामध्ये प्रामुख्याने बघायला मिळणार आहे